केतन. संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टोम केतन चौगुले कोल्हापूर विजयी. अनिल दळवे यवतमाळ रेड कास्टोम चला आतमध्ये. अनिल दळवे आणि पृथ्वीराज गोरे लातूर ब्ल्यू कास्टोम चला पैलवान. अनिल दळवे यवतमाळ, पृथ्वीराज गोरे लातूर चालू करा. यानंतर पंचावन्न kilo Rahul Masole Dhule red costume, Amit Hasbe Satara blue costume.
चालू कुस्तीचा मध्यंतराचा स्कोर शून्य चार.
हो, कॉर्नरला जायचं.
चालू कुस्तीनंतर आदर्श कांबळे कोल्हापूर रेड कास्टूम, आर्यन इंदलकर पुणे शहर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय. एकावन्न किलो नंतर पासष्ट किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय. सिद्धेश वसवे पुणे शहर red costume, Nitin Walunje Ahilyanagar blue costume, Sarthak Ghawate Beed red costume, Mrunal Patil Kolhapur blue costume, Tushar Sarukte Nashik जिल्हा red costume, Tushar Patil Kolhapur blue costume. झालेल्या कुस्तीमध्ये साहिल जुंदरे विजयी. आदर्श कांबळे कोल्हापूर, आर्यन इंदलकर पुणे शहर.
एकावन्न किलो नंतर पासष्ट किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय. एकावन्न किलो नंतर पासष्ट किलो.